आज तुम्ही जे मंचावर आम्ही बघत असाल, मागचं बॅनर बघत असाल तर निश्चितपणे एक वेगळी पत्रकार परिषद आपल्याला जाणवेल. महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ हे काही दिवसांच्या आधी वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची त्यांनी स्वतःहून भेट घेतली आणि त्यांना या परिस्थितीचा मुकाबला करत असताना एकत्र येण्याच्या संदर्भात आदरणीय बंटीभाऊंनी विनंती केली. महाराष्ट्रभरामधल्या ज्या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत आहेत, मग नगरपालिका असतील की त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, या निवडणुकांमध्ये एकत्र आलं पाहिजे ही भूमिका पुन्हा एकदा हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी मांडली आणि निश्चितपणे या नवीन आणि तरुण प्रदेशाध्यक्षांना त्यांच्या हाकेला ओ देत बाळासाहेब आंबेडकरांनी देखील अत्यंत पॉझिटिव्ह अशी भूमिका मांडली आणि त्याची सुरुवात ही बुलढाणा जिल्ह्यापासून होते. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या या जिल्ह्यापासून होते. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे नेते आणि काँग्रेसचे नेते हे मागच्या काही दिवसांपासून एकत्र बसले, सगळ्या गोष्टींवर त्यांनी चर्चा केली, आम्ही सगळ्यांनी मिळून चर्चा केली आणि या सगळ्या चर्चेतून निश्चितपणे हे ठरलं की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रपणे लढणार आहेत. आणि अशा पद्धतीनं आता एकीकडे महाविकास आघाडी, तर महाविकास आघाडी होत असताना आमची महाविकास आघाडीच्या संदर्भात पण चर्चा झालेली आहे. महाविकास आघाडी जी आहे आमची ती पण जिल्हाभरात झालेली आहे. काँग्रेसच्या वाट्यावर ज्या काही जागा आल्यात त्यातून आता बहुजन आघा म्हणजे वंचित आघाडीला सोबत घेऊन आम्ही एकत्रितरित्या या निवडणुकांना समोर जाणार आहोत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस जेव्हा एकत्र येण्याचं आता ठरलंय तर निश्चित हवा जी आहे तिचा रुख आता बदलणार, एवढी प्रचंड ताकद आता या आघाडीमध्ये होणार आहे. मागे तुम्ही बघितलं असेल की लोकसभा असो, वेगवेगळ्या विधानसभा असो, वेगवेगळं लढल्यामुळे कशा पद्धतीनं निकाल लागले हे आपण सगळ्यांनी बघितलंय. आणि त्यामुळं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात एकत्र येत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचंड बहुमत ही आघाडी निश्चितपणे मिळवत असताना शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुन्हा एकदा अत्यंत ताकदीनं या जिल्ह्यामध्ये जिवंत करण्याचं काम ही आघाडी केल्याशिवाय राहणार नाही. आणि याचा परिणाम पुढच्या विधानसभा असो, लोकसभा असो, यामध्ये पण निश्चितपणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला जाणवल्याशिवाय राहणार नाही.
जे बुलढाण्यामध्ये झालं ती सुरुवात असेल. मागे नांदेडमध्ये पण अशाच पद्धतीनं तिथल्या मंडळींनी एकत्र येऊन ही आघाडी स्थापन केली. आता बुलढाण्यात झाल्यामुळं, प्रदेशाध्यक्षांच्या जिल्ह्यात झाल्यामुळं हा जिल्हा प्रदेशाध्यक्षांचाच नाही आहे, तर आदरणीय बाळासाहेबांचा पण हा जिल्हा आहे. कारण लोकसभा मागच्या ते जे लढवत होते त्या लोकसभामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा पण मोठा हिस्सा होता आणि त्यामुळं हा जिल्हा फक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादांचाच नाही तर बाळासाहेब आंबेडकरांचाही हा जिल्हा आहे. आणि त्यामुळं दोन्ही या जिल्ह्यातले नेते जे आहेत, जे राज्यस्तरावर, देशस्तरावर, बाळासाहेब तर देशस्तरावर पण नेतृत्व करतात, त्यामुळं हे नेते जेव्हा एकत्र आले तर खालचे आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत ते देखील मनाभावापासून एकत्र आल्याशिवाय राहणार नाही, हा मला पूर्ण विश्वास आहे.